प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
पाणी, पाण्यावरती आमचे विशेष प्रेम. अगदी तथागत बुद्धांच्या काळापासून तर ते बाबासाहेबांच्या काळापर्यंत, व्हाया छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत या पाण्यावरती आमचे विशेष प्रेम. या पाण्यानं इतिहास घडवलाय. या पाण्यामुळे जगाला जगाचा सर्वात महान असा महामानव मिळाला. होय, पाणी. रोहिणीच्या पाण्यावरून जर वाद निर्माण झाला नसता तर तथागत बुद्धांनी राज्याच्या विरोधात बंड केलं नसतं आणि जगाला तथागत मिळाले नसते. या पाण्यासाठी तथागत बुद्धांच्या काळात होऊ पाहणार युद्ध तथागतांनी मिटवलं, होऊ दिलं नाही. पाण्यासाठी होणार युद्ध तथागतांनी होऊ दिलं नाही. शाक्य आणि कोलीय यांच्यामध्ये होणारा वाद तथागतांनी मिटवला. तेव्हापासून या पाण्यावरती आमचे विशेष प्रेम. ह्याच पाण्याचे महत्व ओळखून बहुजन प्रजा प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या गडकिल्ल्यांवर, महाराजांचा कोणताही गडकिल्ला पहा, त्यांच्या गडकिल्ल्यांवरती पाण्याचं त्यांनी अतिशय सुंदर असं नियोजन करून ठेवलेलं आहे. अहो इतकंच कशाला, त्या पाण्यामध्ये त्यांनी किल्ला उभा केलाय, सिंधुदुर्ग किल्ला पाण्यामध्ये उभा केलाय. जगातला पहिला सत्याग्रह पाण्यासाठी जर कोणी केला असेल तर तो फक्त आणि फक्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. होय, जर जनावरांना पाणी प्यायला मिळतंय तर आम्ही माणसं आहोत, आम्हाला प्यायला पाणी का मिळत नाही? हा रोकडा सवाल घेऊन बाबासाहेबांनी पाण्यासाठी संघर्ष केला. महाडचा सत्याग्रह त्याच पाण्यासाठी. जगातलं जर तिसरं महायुद्ध जर होईल तर फक्त आणि फक्त पाण्यासाठी होईल, असा इशारा जगातल्या सर्व विचारवंतांनी दिलेला आहे, अभ्यासकांनी दिलेला आहे. पाणी, पाणी ही मूलभूत आवश्यकता आहे. प्रत्येक नागरिकाची ती मूलभूत आवश्यकता आहे, गरज आहे. पाण्याविना जग चालू शकणार नाही.
आज त्याच पाण्यासाठी कल्याण पूर्वेतील लोकांना वनवन भटकावं लागत आहे. पाणी प्यायला मिळत नाही, वापरण्याची तर गोष्टच वेगळी, वापरायला तर मिळणं ते शक्यच नाही, परंतु प्यायला सुद्धा मिळत नाही. पावसाळा, ह्या पावसाळ्याच्या महिन्यामध्ये धो धो पाऊस पडला, संपूर्ण महाराष्ट्राला पुरानं वेढलं. अशा वेळेला सुद्धा लोकांना प्यायला पाणी मिळत नाही, ही खरं म्हणजे शर्मेची बाब आहे, लाजेची बाब आहे. याला जबाबदार कोण? याला जबाबदार फक्त आणि फक्त प्रशासन. पाण्याचं नियोजन करण्याचं काम प्रशासनाचे, महानगरपालिकेचे. महानगरपालिका करते काय? कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल करतात काय? नियोजन करण्याचे काम त्यांचे आहे, परंतु दुर्दैवानं तसं नियोजन आमच्याकडे नाही आणि नियोजनाअभावी आज लाखो लोक पाण्यासाठी वनवन भटकतायत. नांदिवली सारख्या भागामध्ये सुद्धा पाण्याची प्रचंड अशी समस्या निर्माण झालेली आहे. लोकप्रतिनिधी करतायत काय? या कल्याणचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे करतात काय? माहित आहे, श्रीकांत शिंदे यांच्या अखत्यारीतला तो विषय नाही, परंतु तिथल्या जनतेनं त्यांना निवडून दिलेलं आहे. त्या मताचा त्यांनी आदर केला पाहिजे. त्या जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. कल्याण पूर्वचे आमदार सुलभाताई गायकवाड यांनी पुढाकार घेतला पाहिजे. जनता जी कल्याण भागामध्ये राहायला आली ती मुंबईसारख्या भागातून आलेली आहे. मुंबईमध्ये काही गोष्टींचा काही गोष्टींच्या अडीअडचणी होत्या, तिथून आपल्याला मुक्तता मिळावी म्हणून मोठ्या आशेने ते कल्याणमध्ये आले. परंतु कल्याणमध्ये देखील जर त्यांना पाण्यासारख्या गोष्टीला सामोरं जावं लागत असेल तर आज ही मंडळी, यातली बहुतांश मंडळी कल्याण सोडून इतर अनेक इतर ठिकाणी जायला लागलेले आहे. पाण्यासाठी स्थलांतर किती वेळा करणार? आज कल्याण सोडून ते इतर ठिकाणी गेले, इतर ठिकाणी तो उद्या ती समस्या उद्या उद्भवली, त्यांनी जायचं कुठं? म्हणून स्थानिक ठिकाणी स्थानिक प्रशासनानं त्या पाण्याचं योग्य ते नियोजन केलं पाहिजे. मी कल्याण पूर्व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना, कल्याणमधील लोकप्रतिनिधींना जाहीरपणे आवाहन करतोय, आम्हा गोरगरिबांची, सर्वसामान्य नागरिकांची दिवाळी गोड जाऊ द्या, त्या दिवाळीची भेट म्हणून तुम्हाला आम्ही काही मागत नाही, तुम्हाला कधीच काही मागितलेलं नाही, परंतु परंतु ज्या आमच्या मूलभूत गरजा आहेत त्या तरी पूर्ण करा.
पाणी ही आमची मूलभूत गरज आहे. या दिवाळी निमित्त पाण्याचा पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवा आणि तीच आम्हाला सगळ्यात मोठी तुमच्याकडून दिवाळी भेट आहे असं म्हणून आम्ही त्या स्वीकार करू आणि तुम्हाला लाख लाख धन्यवाद देऊ. त्या बदल्यात तुम्हाला आम्ही मतदान करतोच करतोय, अधिक ताकदीनं करू. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आव्हान आहे, नांदिवलीकरांचे असो की कल्याणपूर्वमधील जनतेचे असो, पाण्याची तहान भागवा, त्यांना दिवाळी भेट द्या. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.